माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता 7वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक फारूक काझी सर हे माझे आवडते बालसाहित्यिक आहेत. फारूक काझी सर हे सोलापूर जिल्ह्यात सांगोला येथे प्राथमिक शिक्षक आहेत. त्यांनी तू माझी चुटकी आहेस, चित्र आणि इतर कथा आणि जादुई दरवाजे हे बालकथा संग्रह लिहिलेले आहेत. मी ते तिन्ही बालकथा संग्रह वाचले व मला त्यापैकी जादुई दरवाजे हा बालकथा संग्रह सर्वात जास्त आवडला. या बालकथा संग्रहामध्ये एकूण 4 कथा आहेत. गेंडुबाचे चित्र, गोष्ट अत्तू फत्तूची, जादुई दरवाजे आणि दात पळून न जाण्याची गोष्ट. मी त्या चारही गोष्टी वाचल्या व मला त्यापैकी जादुई दरवाजे ही गोष्ट सर्वात जास्त आवडली. ह्या गोष्टीतून मला संदेश मिळाला की पाऊस आल्यावर असा कोणता दरवाजा नसतो त्यातून पाऊस येणार नाही. तर जादुई दरवाजे म्हणजे आपले आई-बाबा, मित्र-मैत्रीण, पुस्तक आणि शिक्षक. आई-बाबा आपला सर्व हट्ट पूर्ण करतात. आपण कधी पडतो, रडतो, आपल्याला कधी लागते तर मित्रमैत्रीण आपल्या सदैव सोबत असतात. तर शिक्षक आपल्याला समजावून सांगतात व आपल्याला समजून घेतात. आणि पुस्तक कशामुळे जादूचा दरवाजा हे पुस्तक वाचल्यावरच कळते. मी तुम्हाला सांगते की तुम्ही खूप छान छान अशी पुस्तके वाचा. पुस्तकामध्ये काय जादू असते ते पुस्तक तुम्हाला वाचल्यावरच कळेल. मी फारूक काझी सरांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी जादुई दरवाजे हा बालकथा संग्रह लिहिला. मला या बालकथा संग्रहातून खूप खूप प्रेरणा मिळाली. धन्यवाद.